वटपौर्णिमेला महाडमध्ये सावित्रींची मोठी गर्दी बघायला मिळाली आहे. सत्यवान आणि सावित्रीची ही कथा एका प्रसिद्ध भारतीय पौराणिक कथा आहे, जी पती पत्नीच्या 7 जन्मांची आणि भक्तीची साथ देणारी आहे. या कथेनुसार सावित्री नावाच्या एका राणीने सत्यवान नावाच्या तिच्या पतीचा मृत्यू टाळण्यासाठी यमदेवालाही नम्र केलं होतं. तो हा वटपौर्णिमेचा दिवस आज आपल्या राज्यभरात सुहासिनी मोठ्या उत्साहात साजरा करतात. आज वटपौर्णिमा असल्यामुळे सर्व ठिकाणी वटपौर्णिमेचा हा सण साजरा होतोय. महाडमध्ये देखील मोठ्या उत्साहात महिलांनी हा वटपौर्णिमेचा सण साजरा केला आहे. पारंपरिक शृंगार करत वटपौर्णिमेला लागणाऱ्या पूजेचे साहित्य घेऊन सर्व महिला वटवृक्ष आहे त्या ठिकाणी पोहोचल्या. महाडमध्ये अनेक ठिकाणी असलेले वटवृक्ष हे त्या ठिकाणी सावित्रींची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. तसंच काकरतळे येथील देखील मारुती मंदिराजवळ असलेल्या एका भल्या मोठ्या वटवृक्षाजवळ सावित्रींची सर्वात जास्त गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळालंय.